नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण छत्तीस साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यामध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स देणार आहे. त्या ते जे टिप्स आहे ते जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येणार आहे. काय होतं, प्रिन्स कटचा ब्लाऊज करत असताना आपण टक्स घेतो, तो टक्स घेतल्यानंतर आपल्याला समोरील भागासाठी फिटिंग करते वेळेस समोरील भाग आपला कमी पडतो, त्यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित फिटिंगमध्ये येत नाही, कमीच भाग पडतो, त्यामुळेच आपल्याला फिटिंगच येत नाही, शिलाई मार्जिनही अजिबात राहत नाही, ओढल्यासारखं होतं ब्लाऊज. आणि जो टक्सही असतो तिथंही पप येत नाही, व्यवस्थित ब्लाऊज चपटा बसतो. त्याच्यावरती मी तुम्हाला एक उपाय घेऊन आलेले आहे, खूप छान अशी पेपर कटिंग दाखवणार आहे. आता आपलं अंतर कुठं वाढवायचं आणि कुठं वाढवायचं नाही तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता आपल्या ह्यामध्ये दोन्ही भाग आपले तयार होणार आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जितकी ब्लाऊजची उंची आहे ना तितकी तुम्ही उंची घ्यायची आहे अगोदर. अशा पद्धतीने बघा, तुमची जे जेवढी उंची आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. साडेतेरा आहे, आपण इथं साडेचौदा घेऊयात. आता इथं एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला मी सांगणार आहे. साडेचौदा उंची घेतलेली आहे. आता साडेचौदा उंची घेतल्याच्या नंतर आपण प्रिन्स म्हणजे प्रिन्स कटचे जे ब्लाऊज असते त्यावेळेस काय करतो, फोल्ड करतो, टक्स घेतो आणि कट करत असतो. त्यामुळे काय होतं, खालच्या साईडनी आपला जो ब्लाऊज असतो तो तरंगू नये त्यासाठी, म्हणजे आदर होऊ नये, वरती जाऊ नये, त्याच्यासाठी आपण इथं अंतर खालच्या साईडला अर्धा किंवा एक इंच वाढवून घ्यायचं आहे. छातीची साईज जर मोठी असेल तर तुम्ही काय करायचं आहे, एक इंच घ्यायचं आहे. छातीची साईज कमी असेल तर अर्धा इंच घेतलं तरीही तुमचं ते अंतर चालू शकतं. आता आपण इथं काय घेऊयात, एक इंच अंतर घेऊयात. म्हणजे आता आपलं तयार अंतर झालेलं आहे साडेपंधरा इंच. आणि जे अंतर वाढवलेलं आहे ते आपण फक्त पाठीमाग समोरील भागासाठी वाढवलेलं आहे. म्हणजे किती आलेलं आहे आपलं इथं साडेपंधरा. अगोदर किती होतं आपलं साडेचौदा. हे पाठीमागच्या भागासाठी आपण साडेचौदाच घ्यायचं आहे. समोरील भागासाठी आपल्याला प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे तो टक्स व्यवस्थित यावा, पफ ब्लाऊजला आपल्या यावा, त्यामुळे आपण हे एक इंचाचं अंतर वाढवून घेतलेलं आहे. आणि पाठीमागचा ज्यावेळेस भाग कट करू ना त्यावेळेस आपण हे अंतर कट करायचं आहे. मग आता इकडल्याही साईडला आपण साडेपंधरा इंचावरती मार्क करायचा आहे आणि हे पेपरनं माप हे आपण पेपरवरती हे करून उरलेला जो भाग आहे तो आपण कट करून घेऊयात. आता ही झाली एक टीप झाली तुम्हाला. अशाच मी तुम्हाला टीप टीप सांगत सांगत तुम्हाला मी ब्लाऊजची कटिंग करणार आहे. ही झाली तुम्हाला एक टीप. आता दुसरी टीप बघूयात. आता आपला जो आहे काय होतं, आता आपण गळा रुंदी देऊयात. आता बघा आपण इथं छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्ही अडीच इंच गळा रुंदी देऊ शकता. अडीच इंच गळा रुंदी दिलेली आहे, तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण समोरील गळा घेऊया. आपला समोरील गळा आहे आपला साडेपाच आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार हा गळा द्यायचा आहे. इथंही आपण अडीच इंचावरती मार्क करायचा आहे. यामध्ये ब्लाऊजनुसार तुमच्या मापामध्ये बदल करायचा आहे तुम्ही. आता बघा मुंडा घेऊयात. मुंडा आपला सहा इंच आहे, साडेपाच तयार आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सहा इंच आहे. इथंही आपण तीन इंच अंतर शोल्डरचा आपल्या घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पट्टीनं मार्क करायचा आहे आणि परत आपण आता आपला साईज बघूयात. आता आपली साईज आहे छत्तीस साईज, म्हणून नऊ इंच, शिलाई मार्जिन दीड इंच. हे पट्टीनं मार्क करूयात आपण. आता आपण मुंड्याला आकार देऊयात. पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरील मुंडा एक इंचाचा. आता मुंड्याला आकार देताना आपण काय करायचं आहे, जे आपण शिलाई मार्जिन आहे आपलं ते सोडून आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. जे शिलाई मार्जिन आहे ना पुढचं तिथपर्यंतच आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे जी फिटिंगची टीप असते ती सरळ येते आपली. आणि इथं समोरील मुंड्याचा आकार आहे आपला. अशा पद्धतीने आपण समोरील आणि पाठीमागचा मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. हे जे अंतर आहे दोन्हीच्या मधलं अर्धा इंचाचं अंतर पाहिजे आहे आपल्याला. आता आपण प्रिन्स कटचा आकार देऊयात. आता आता आपल्याला ही टीप आहे ती सरळ घ्यायची आहे. आता आपल्याला इकडचा अंतर, इकडल्या साईडला जे अंतर वाढवायचं आहे ते कसं वाढवायचं ते बघूयात आता आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला शोल्डरचा मध्य काढायचा आहे. ते आपल्याला टक्स घेण्यासाठी म्हणजे प्रिन्स कटचा जो टक्स आहे तो घेण्यासाठी तीन इंचामध्ये येतो दीड इंच, दीड इंच मध्ये काढायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं खालच्या साईडला आपल्याला घ्यायचा आहे, मध्य बरोबर घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण हे अंतर बघूयात. बघा आपलं हे अंतर आलेलं आहे चार इंच. आता आपण प्रिन्स कटला चार इंचावरती टक्स देत असतो आणि वरचाही टक्स तुम्ही चार इंचाचा देऊ शकता किंवा साडेतीन इंचाचा देऊ शकता.
आता बघा चार इंच घेतलेला आहे आपण. आता चार इंच घेतल्याच्या नंतर आता आपण इकडल्या साईडला दीड इंच घेऊयात बघा, आणि वरतीही आपण दीड इंच घ्यायचं आहे अंतर आणि सरळ रेष ओढायची आहे. त्याच्यानंतर आता आपण इथून इथं आपल्याला असा असा व्यवस्थित असा थोडा गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता इकडं कसा आकार द्यायचा ते बघूयात. अगोदर काय करायचं आहे आपल्याला, सरळ थोडीशी लाईन मारायची आहे आणि सरळ लाईन मारल्याच्या नंतर पाव इंच आपल्याला बाहेर येऊन आकार द्यायचा आहे. आता बघा हे सरळ झालेलं आहे आणि इकडं आपल्याला पाव इंच जायचं आहे, पाव म्हणजे अर्ध्याच्या कमी, आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथं आकार देऊन घ्यायचा आहे. फक्त आपल्याला समोरील मुंड्यापर्यंतच हा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे असं जर आपण आकार दिला ना तो आपली कटोरीसारखा एकदम छान असा आकार येतो ब्लाऊजचा. आणि इथं आपल्याला असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपल्याला आकार द्यायचा आहे. आता आपण हा दीड इंचाचा आकार दिल्याच्या नंतर आता आपण काय करायचं आहे, इकडं आपल्याला आकार वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण हे तिथं किती अंतर टक्स कितीचा आहे, दीड इंचाचा आहे, तर आपण इकडं दोन इंच वाढवायचं आहे. कारण आपल्याला शिलाई मार्जिन म्हणजे कमी पडतं फिटिंग करताना जो ब्लाऊजचा भाग आहे तो आपला कमी पडत असतो, त्यामुळे आपल्याला ते अंतर वाढवून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला आपण अर्धा इंच घेऊयात, म्हणजे एकदम असं जास्तही क्रॉस आलं तरी आपला ब्लाऊज व्यवस्थित येत नाही, त्यामुळे वरती अर्धा खालच्या साईडला दोन इंच आणि ते क्रॉसमध्ये आपण जोडायचं आहे. आता हे झालेलं आहे. आता आपण हे कट करूयात. अंतर वाढवून घेणं लक्षात ठेवून आपल्याला अंतर वाढवून घ्यायचं आहे. अगोदर आपण दीड इंचाचा मुंडा कट करूयात. आता आपण समोरील गळ्याला आकार दिलेला नाही, तर आकार द्यायचा आहे. आणि आता आपण इथं कट मारायचा आहे, पाठीमागचा आणि समोरचा भाग कट होत आहे इथं समजण्यासाठी आपण इथं कट मारायचा आहे. कट मारल्याच्या नंतर आपण दोन्ही भाग वेगळे वेगळे करून घेणार आहोत. दोन्ही भाग वेगळे करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा भाग तो कट करायचा आहे.
आता बघा, आता आपण हे कसं कट करायचं ते बघूया. हे असं व्यवस्थित असं आकारानुसार आपल्याला कट करायचं आहे अशा पद्धतीनं बघा. आणि आपल्याला हा गोल आकार म्हणजे आपण कसा गोल आकार दिलेला आहे, अगोदरावरती आपण सरळ घेतला आणि पाव इंच बाहेर येऊन आपल्याला आपण इथं गोल आकार दिलेला आहे. तो आकार दिल्यामुळे काय होतं, आपला जो ब्लाऊज आहे ना तो परफेक्ट असा गोलमध्ये प्रिन्स कटचा आपला आकार तयार होतो. इथं आपण समोरील मुंड्याचा आकार कट करायचा आहे बघा अशा पद्धतीने. बघा आपला हा प्रिन्स कट एकदम गोल असा तयार आहे. आता यामध्ये आपण आणखीन काय बदल करायचा ते बघूयात. आता आपण असं ठेवायचं आहे आणि आपण हा आकार दिल्यामुळं आपण आता असं क्रॉसमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. आपण एक इंचाचा आकार वाढवलेला होता तो आपल्याला असा क्रॉसमध्ये असा कट करायचा आहे. म्हणजे आपण फक्त जिथं टक्स आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हे अंतर पाहिजे आहे. इकडल्या साईडचं जे अंतर आहे ते आपण अशा पद्धतीनं कट करायचं आहे. हे आपण ब्लाऊज शिवतानाही टक्स दिल्याच्या नंतर व्यवस्थित असं व्यवस्थित कट करू शकतो अशा पद्धतीनं. मी तुम्हाला इथं कट करून दाखवते. हे आपण अगोदरच कट करायला पाहिजे होतं, ते लक्षात नसल्यामुळे आता आपण इथं कट करून घेऊया. आताही आपण कट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. हे जे अंतर असतं ते आपण फक्त आपला टक्स जो आहे तो वरती जाऊ नये, ब्लाऊज आपला तरगू नये त्याच्यासाठी आपण हे अंतर वाढवून घेतलेलं असतं एक इंचाचं. मग काय करायचं आहे, आपण क्रॉसमध्ये असं आपण आता मी ज्याप्रमाणे फक्त आपण इथून पॉईंटपासून क्रॉसमध्ये कट करायचं आहे. त्यामुळं बघा आपला प्रिन्स कट किती छान गोल असा आकार आलेला आहे प्रिन्सला का आपल्या कटला.
कटोरीसारखा असा गोलाकार आला पाहिजे. त्यामुळे काय होतं, असा जर गोलाकार आला तर तुमचा शिवताना तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. इथं जास्त टोक येतं, आता काय होतं, असं जर कट केलं तर टोक येतं, म्हणून काय करायचं आहे, सरळ रेष ओढायची आहे. त्याच्यानंतर पाव इंच बाहेर जाऊन असा गोलाकार द्यायचा आहे. त्यामुळं काय होतं, असा जर गोलाकार दिला तर आपण शिवताना असाच गोलाकारमध्ये आल्यानंतर हा ब्लाऊजचा पप येतो. इथं दीड इंच टक्स आहे, त्यामुळं पप छान येतो आणि पप छान आल्यामुळं आपला ब्लाऊज हा परफेक्ट असा कटोरीसारखा व्यवस्थित असा परफेक्ट बसतो. आता आपला समोरील भाग तयार आहे. आता आपण पाठीमागच्या भागाची कटिंग बघूयात. आणि ह्यामध्ये आपली क्रॉसपट्टी नाही आहे, क्रॉसपट्टीचेही प्रिन्स कट ब्लाऊज असतात, पण आपला हा बिगर क्रॉसपट्टीचा ब्लाऊज आहे प्रिन्स कट. आता आपण इथंही अडीच इंच गळा रुंदी द्यायची आहे. सॉरी, आता आपला पाठीमागचा जो भाग आहे कमरेचा तो बघूयात किती आहे. चार असेल तर तुम्ही इथं साडेचार इंच अंतर घ्यायचं आहे. पाठीमागचा खालचा भाग गळा रुंदी घेण्याच्या ऐवजी खालचा जो भाग आहे तोही बघून घेतला तरी चालतंय. आणि इथल्या साईडला तुम्ही अडीच इंच घ्यायचं आहे आणि पट्टीनं मार्क करून तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही आकार इथं देऊ शकता. अशा पद्धतीनं हा आपला भाग तयार आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्लीव्स इथं कट करू शकता, जशी पाहिजे आहे तशी तुम्ही इथं स्लीव्स कट करू शकता. म्हणजे आणि आपण आता खालच्या साईडला जे अंतर वाढून घेतलेलं होतं एक इंच, तेही कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे अंतर कट करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज जो आहे तो तयार आहे. इथंही आपण सरळ कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपला पूर्ण असा ब्लाऊज तयार आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघा असा आपला तयार आहे ब्लाऊज पेपर कटिंग. तुम्हाला जर हा ब्लाऊज कसा शिवायचा आहे ते बघायचा असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देणार आहे, तिथे जाऊन तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.